एकच गर्व बहुजन सर्व अशी घोषणा देत आज बहुजन समाजानं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं. दलित ओबीसी बहुजनांचा मोर्चा आज नगरमध्ये आयोजित करण्यात आला होता. नगर जिल्ह्यातील लाखो समाज बांधव यात सहभागी झाले होते. बहुजन समाजाच्या मोर्चामध्ये महिला आणि युवकांचा सहभाग खूप मोठा होता. वाडिया पार्क ते चांदणी चौक रस्ता गर्दीनं फुललेला होता. दलित नेत्यांच्या भाषणानं, बहुजन नेत्यांच्या भाषणानं या मोर्चाची सुरुवात झाली आणि चांदणी चौकात संविधान वाचनानं या मोर्चाची सांगता झाली.
आज अहमदनगर शहरामध्ये बहुजनांचा यलगार झाला. जिल्हाभरातून लाखोचा सहभाग या मोर्चासाठी दिसून आला. बहुजन क्रांती मोर्चाला जिल्ह्यातून लाखो बहुजन समाज बांधवांचा जनसागर उसळून आला होता. एकच गर्व बहुजन सर्व, एकच साहेब बाबासाहेब, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीम जय लहुजी अशा घोषणांनी नगर शहर दणदणून सोडलं होतं. सकाळपासूनच मोर्चाकरांची नगर शहरात गर्दी दिसू लागली होती. दुपारी बारा वाजल्यानंतर वाडिया पार्क मैदानाकडे बहुजनांचे जेथे येऊ लागले. वाडिया पार्क मैदानावर वक्त्यांची भाषणे सुरू झाली. आवेशपूर्ण भाषणांनी मोर्चेकरांनी टाळ्यांच्या कडाडाट आणि जय भीमच्या जयघोषात दाद दिली. यावेळी सुरेश बनसोडे, बिशन कांबळे, कॉम्रेड अनंत लोखंडे, पांडुरंग अभंग, पल्लवी गजवर, दीप चव्हाण, अशोक सोनावणे, ॲडव्होकेट अरुण जाधव, राजेंद्र दौंड यांच्यासह महिला मुलींसह विविध बहुजन संघटनांच्या पदाधिकारी वक्त्यांनी जोशपूर्ण भाषणे केली.
आता हे जे आमचा बहुजन क्रांती मोर्चा आहे, हा मोर्चा आम्ही यासाठी आयोजित केलेला आहे की जो सर्व बहुजन समाज जो विखुरला होता, जे अन्याय अत्याचार बहुजन समाजावर होत होते, तो पूर्ण समाज यामध्ये आलेला आहे. यामध्ये ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम आहे, आमचा दलित पूर्ण आहे, बौद्ध आहेत, आदिवासी आहेत, पारधी आहेत, भटके विमुक्त सर्व समाज यामध्ये, चांभार समाज आहे, सर्व समाज या मोर्चात त्यानिमित्त एकत्र आलेला आहे. आणि आमच्या यामध्ये सोळा प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये ॲट्रॉसिटी कायदा कठोर करा, चर्चेसवर जे हल्ले होतात ते थांबवा, मुस्लिम समाजाला सच्चर आयोग लागू करा आणि त्यांना आपल्या ॲट्रॉसिटीचं संरक्षण द्या, असे पंधरा सोळा मुद्दे त्यामध्ये आहेत.
या मोर्चाचा बहुजन क्रांती मोर्चाचं दीड दीड महिन्यापासून याचं नियोजन चालू आहे. आज या बहुजन मोर्चाचं एक वैशिष्ट्य आहे का हा मोर्चा दलित दलित ऐक्याचा मोर्चा नाही, हा मोर्चा सर्व बहुजन समाजाचा मोर्चा आहे. या मोर्चात लाखोच्या संख्येनं नगर जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी आलेले आहेत. थोडा विलंब लागेल पण मोर्चाला हे संपूर्ण नगर शहरात लोक पसरलेले आहेत. हा मोर्चा अत्यंत भव्य दिव्य होणार आहे. या मोर्चाच्या निमित्तानं ॲट्रॉसिटी ॲक्टचं ॲट्रॉसिटी ॲक्ट संदर्भातली जी भूमिका आहे का ॲट्रॉसिटी ॲक्ट अधिक कडक करावा, कायदा कडक करावा, त्याचप्रमाणे कोपर्डी घटनेतील गुन्हेगारांना फाशी शिक्षा द्यावी, महिलांवरील वाढत्या अत्याचारांना काय रोखण्यासाठी कायदा करावा आणि ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करू नये, त्याचप्रमाणे मराठा समाजालाही सुद्धा आ आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हा मोर्चा बहुसंख्य बहु या नगर जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांचा हा मोर्चा आहे. या मोर्चात दलितेतर सर्व बहुजन समाजाचे पक्ष संघटना या मोर्चात सामील झालेल्या आहेत.
आता हे जे आमचा बहुजन क्रांती मोर्चा आहे, हा मोर्चा आम्ही यासाठी आयोजित केलेला आहे की जो सर्व बहुजन समाज जो विखुरला होता, जे अन्याय अत्याचार बहुजन समाजावर होत होते, तो पूर्ण समाज यामध्ये आलेला आहे. यामध्ये ख्रिश्चन समाज आहे, मुस्लिम आहे, आमचा दलित पूर्ण आहे, बौद्ध आहेत, आदिवासी आहेत, पारधी आहेत, भटके विमुक्त सर्व समाज यामध्ये, चांभार समाज आहे, सर्व समाज या मोर्चात त्यानिमित्त एकत्र आलेला आहे. आणि आमच्या यामध्ये सोळा प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये ॲट्रॉसिटी कायदा कठोर करा, चर्चेसवर जे हल्ले होतात ते थांबवा, मुस्लिम समाजाला सच्चर आयोग लागू करा आणि त्यांना आपल्या ॲट्रॉसिटीचं संरक्षण द्या, असे पंधरा सोळा मुद्दे त्यामध्ये आहेत.
या मोर्चाचा बहुजन क्रांती मोर्चाचं दीड दीड महिन्यापासून याचं नियोजन चालू आहे. आज या बहुजन मोर्चाचं एक वैशिष्ट्य आहे का हा मोर्चा दलित दलित ऐक्याचा मोर्चा नाही, हा मोर्चा सर्व बहुजन समाजाचा मोर्चा आहे. या मोर्चात लाखोच्या संख्येनं नगर जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी आलेले आहेत. थोडा विलंब लागेल पण मोर्चाला हे संपूर्ण नगर शहरात लोक पसरलेले आहेत. हा मोर्चा अत्यंत भव्य दिव्य होणार आहे. या मोर्चाच्या निमित्तानं ॲट्रॉसिटी ॲक्टचं ॲट्रॉसिटी ॲक्ट संदर्भातली जी भूमिका आहे, का ॲट्रॉसिटी ॲक्ट अधिक कडक करावा, कायदा कडक करावा, त्याचप्रमाणे कोपर्डी घटनेतील गुन्हेगारांना फाशी शिक्षा द्यावी, महिलांवरील वाढत्या अत्याचारांना काय रोखण्यासाठी कायदा करावा आणि ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करू नये, त्याचप्रमाणे मराठा समाजालाही सुद्धा आ आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हा मोर्चा बहुसंख्य बहु या नगर जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या लोकांचा हा मोर्चा आहे. या मोर्चात दलितेतर सर्व बहुजन समाजाचे पक्ष संघटना या मोर्चात सामील झालेल्या आहेत.
यावेळी भर उन्हात महिलासह मोर्चेकरी बसले होते. वक्त्यांची भाषणे सुरू असताना नगर शहरात बहुजनांचे जेथेच्या जेथे येऊ लागले होते. एकच्या सुमारास वाडिया पार्क मैदानात गच्च भरले होते. दुपारी दीड वाजेच्या सुमारास घोषणा देत मोर्चाला सुरुवात झाली. स्वास्तिक चौक, इम्पिरियल चौक, मार्केट यार्ड चौक, कोठी चौकामार्गे चांदणी चौकात हा मोर्चा काढण्यात आला. वाडिया पार्क मैदानापासून चांदणी चौकापर्यंत मोर्चेकऱ्यांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. चांदणी चौकात मोर्चा आल्यानंतर निवेदनाचं वाचन करण्यात आलं. जिल्हा अधिकाऱ्यांना पीडित कुटुंबीय असलेल्या महिलांच्या वतीनं निवेदन देण्यात आल्यानंतर मोर्चाचा समारोप करण्यात आला. सकाळी तरुणांनी नगर शहरातून दुचाकीची रॅली काढून मोर्चासाठी वातावरण तयार केलं होतं.
दुचाकीचे निळे पिवळे झेंडे लावून तरुणांनी शहरातून फेरी काढली. या दुचाकी रॅलीत बहुजन समाजातील तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या मोर्चादरम्यान सगळीकडे हिरवे, पिवळे, निळे असे विविध रंगीबी झेंडे दिसत होते. त्यामुळे या मोर्चामध्ये एकात्मता दिसून आली आणि या मोर्चाचं खरं तर हेच वैशिष्ट्य ठरलं. बहुजनांच्या मागण्या मागण्यासाठी हा बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला होता. वाडिया पार्कमध्ये कडकडीत उन्हात महिला आणि नागरिक बसून आपली भाषणे ऐकत होती. शहरात येणाऱ्या मोर्चेकऱ्यांना विविध स्टॉल लावून सकाळी ठिकठिकाणी नाश्ता आणि चहा देण्यात आला. मोर्चा मार्गावर पिण्याच्या पाण्याची सोय देखील करण्यात आली होती. अतिशय नियोजनबद्ध हा बहुजन क्रांती मोर्चा पार पडला. प्रतिनिधी जुनेद शेखसह Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.